आज आपण हिवाळ्यामध्ये केली जाणारी थंडीच्या दिवसामध्ये गावरान पद्धतीने उडदाच्या डाळीचं घुटं किंवा याला तुम्ही वरण पण म्हणू शकता, चवदार बाजरीच्या भाकरीसोबत गरमागरम चुरून मुरून खाल्लं ना तर त्याची चवच वेगळी असते. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. नमस्कार, मी ज्योती, ज्योतिस किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. उडदाच्या डाळीचं घुटं बनवण्याकरिता मी इथे एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. तुम्ही काळ्या सालीची डाळ घेतली तरीही चालते किंवा उडीद भाजून त्याला मिक्सरला फिरून घ्यायचं, तीही डाळ तयार होते. तर आपण आता ही डाळ भाजायची आहे. त्यासाठी मी इथे गॅसवर पॅन ठेवलेला आहे. ती डाळ आपण त्यामध्ये टाकून घेऊया आणि कमी गॅसवर डाळ आपल्याला भाजून घ्यायची आहे. जास्त लाल नाही होऊ द्यायची, अगदी 2 ते 3 मिनिट अशी डाळ भाजून घ्यायची आहे. म्हणजे छान अशी आपलं त्याचं घुटं तयार होतं, मस्त असं लागतं ते चवीला. 3 ते 4 मिनिटांमध्ये डाळ आपली छान भाजलेली आहे. अगदी मी कमी गॅस ठेवलेला होता. भाजलेली डाळ एका कुकरच्या डब्यामध्ये मी इथे टाकून घेत आहे. लगेचच त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. मी इथे कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये जाळी ठेवली, पाणी टाकलेलं आहे आणि डाळीचा डब्बा कुकरमध्ये ठेवला. झाकण ठेवायचं, झाकण लावायचं कुकरचं आणि कुकरच्या 3 छान अशा शिट्ट्या करून घ्यायच्या आहे मध्यम आचेवर. तोपर्यंत आपण फोडणी देण्यासाठी इथे मसाला तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथे 7 ते 8 हिरव्या मिरच्या जाळीवर टाकलेल्या आहे आणि त्या छान अशा भाजून घ्यायच्या आहे. तुम्ही याऐवजी तव्यावर भाजल्या तरीही चालतात, पण हे जाळीवर भाजलं ना चव एकदम छान येते. भाजलेल्या मिरच्या एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या. त्यानंतर मी इथे सुकं खोबरं उभं चिरून घेतलेलं आहे, तेही आपल्याला छान असंच भाजून घ्यायचं आहे. छोटी अर्धी वाटी इतकं खोबरं आहे. खोबरं हे आपलं छान भाजलेलं आहे, ताटामध्ये काढून घेऊया. भाजलेल्या मिरच्या आणि खोबरं एका ताटामध्ये मी इथे काढून घेतलं. त्यामध्ये लसूण आणि आलं पण घेतलेलं आहे आणि खूप सारी कोथिंबीर घेतली. आपल्याला एवढंच साहित्य पाहिजे. एक मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये सर्व साहित्य मी टाकून घेतलेलं आहे. झाकण लावायचं आणि कोरडंच आपल्याला मिक्सरला छान असं फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरला मी इथे छान असं फिरवून घेतलं ह्या पद्धतीने. कुकर चेक करूया. झाकण काढायचं आहे.
डाळ ही आपली छान शिजलेली आहे, बघू शकता मस्त मऊ झालेली आहे. बघू शकता मस्त डाळ आपली मऊ झालेली आहे. ह्यामध्ये तुम्ही आधीच हळद टाकली तरीही चालते, मी टाकलेली नव्हती. आता आपण याला फोडणी देणार आहोत. कढाईमध्ये मी इथे 2 चमचे तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालं. अर्धा चमचा मोहरी टाकली, अर्धा चमचा जिरं टाकलं, छान तडतडू दिलं आणि बारीक केलेला मसाला टाकला, थोडा कढीपत्ता टाकला, छान परतून घ्यायचा आहे. मस्त वास सुटतो. या पद्धतीने नक्की तयार करून बघा, खूप छान लागतं. यामध्ये अजून कोणतेही मसाले टाकायची गरज नाही आहे. तुम्हाला जर टाकायचा असेल तर गरम मसाला टाकू शकता. थोडीशी हळद टाकायची आहे, आपण डाळीमध्ये हळद टाकलेली नव्हती आणि छान परतून घ्यायचं आहे. शिजवलेली डाळ पण त्यामध्ये टाकून घेऊया. तुम्हाला पातळ किंवा दाटसर जेवढी हवे असेल त्या पद्धतीने यामध्ये पाणी टाकायचं आहे. मी इथे पाणी टाकून घेतलं, चवीपुरतं मीठ टाकलं आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. भाजीला छान गरम पाणी वापरायचं म्हणजे लगेचच उकळी येते आणि चवीलाही छान लागते. उडदाची डाळ सगळ्यांनाच आवडते, अशा पद्धतीने नक्की तयार करून बघा, खूप छान होते. ही मस्त अशी बाजरीच्या भाकरीसोबत हिवाळ्यामध्ये करून खाऊ शकता. भाकरी मस्त चुरून मुरून त्यावर उडदाची डाळ आणि मस्त असं एक चमचाभर साजूक तूप टाकून खाल्लं ना, त्याची चवच अलग असते आणि खूप छान लागते. झाकण ठेवून छान वाफ काढून घेतली. आपल्या उडदाच्या डाळीचं घुटं छान तयार झालेलं आहे. मस्त उकळी आलेली आहे, बघू शकता. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल इतकी छान डाळ तयार झालेली आहे. या पद्धतीने नक्की तयार करून बघा. आवडल्यास jyotis kitchen चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, हा व्हिडिओ कुठून बघत आहात नक्की कमेंटमध्ये सांगा. अजून तुम्हाला कोणत्या रेसिपी बघायला आवडेल तेही कमेंटमध्ये सांगा, नक्की शेअर करेल. मस्त अशी गावरान पद्धतीने उडदाच्या डाळीचं घुटं तयार झालेलं आहे. तर ही recipe आवडल्यास लाईक केल्यानंतर हाईप येतं तेही करा. तर पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.